घालून पोरी पडत असत्या का? अरे त्याला इम्प्रेशन लागत.
हा, किती टाक्याचं आहे ऑपरेशन?
काय रे शाळेला
तू दवाखान्यात होता, पाहिलं होता मी.
शाळेला माझ्या बापान कधी दवाखाना केलं नाही मला अजून. तुला टाकी टुकी माहिती का?
त्या पायाचं काहीतरी झालं नाही
मग बाई जाणं ती येणार ते काही दिवस घाटीमध्ये होत ना ते आपण टाकी द्यायला.
हा कशाला? हा का?
हा अं, मला काय म्हणायचं बाई, तुमचं लग्न होईल नाही बाई?
काय झालं भाऊ? नाही ना. नाही.
अ, जागा तुला आपलं जमाना काय आपल्या आयला मग आता उद्या आधी
हा, मला मोकळंच नाही ना. बरं तो काय आलं मग?
एक कर तो जमितो का मा जमी
हा हा,
What is your name? What is your name?
तू काय आला मोकळा आहे?
वाटी जर म्हणजे वाटली काय आला?
काय रे?
हा,
बाई पाहून तुम्ही दाब टाकू राहिले काय?
दाब नाही तो म्हणे मा जमलं काय म्हणजे इकडं असं
हा काय? अरे काय म्हणे?
आला आला तो बाप आला म्हणा.
हा
तो तो बापाला ना अच्छा
अरे, अरे,
हा हा
हा अ नाना
तुला बोलतो तर काही
हा हा कोण?
नाना कुत्ता नाना कुत्ता नाना कुत्रा
अरे माती तेरी गुमडा तेरी सली.
हा नालायक का हो? हा झालं काय?
अ, काय झालं म्हणजे?
हा कुठे?
अरे तुमचा बाप आलता, आला आला
नालायका, बाई पाहून तुम्ही डाब टाकी का काय?
बाई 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 म्हणे बाई
हा हा हा
बाई हे
हा, बाई बाई.
अरे क्या है?
अरे क्या बाई है, अरे क्या बाई है, अरे क्या बाई है, जशी तुझ्या आई है.
अरे क्या बाई है? अरे क्या बाई है? क्या बाई है? इकडे ये भाईया.
ए, ढकल तुले
क्या रे,
अरे काय बाई है,
अंदर भेजो, अंदर भेजो.
क्या बाई है?
काय बाई है, तेरी बहीण है.
क्या बाई है?
त्या काही विचार चालते का नाही?
हा काही माझ्या आई अशी नाचत होती काय?
ओ ओ देवा,
हा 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 काय झालं?
तुमची आई मी पाहिली सख्या डोळ्याने पंढरपूरला पाहिली आणि मग तरी अशी केली ती आवाज दिंडीत
मग पंढरपूरला पाहिली, मग त्यांनी दिंडीत गेलती.
अहो नाही जैता शिनती घरी तुम्हाला माहिती नाही.
हा हा हा
तुम्हाला कळत का काही झाकण झुल्या
काय झालं?
हा बोल.
कधी पंढरपूरला गेलता कधी?
नाही नाही
गेलता?
हा?
नाही नाही अजून नाही गेलो.
अरे मनगत कोटीने देवाचे चार शब्द ध्यानात ठेवा.
हो, ते कोणते?
तुम्हाला माहिती आहे,
नाही
आणि शिकून घ्या मग.
आपल्याकडून शब्द शिका.
सांग.
हो, ज्याच्या कपाळी केसरा गंध,
हा गंडा गंडा.
झाकण झुल्याला माहिती.
त्याच्या कपाळी केसरी गंध त्याला चटा अजून म्हणलं नाही रे काय मग.
अजून मा झालं बी नाही, मा झाला बी नाही अजून शब्द.
हा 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 तो कोणता महाराज?
जाऊन द्या जाऊन द्या, त्यांना आदर सोडला असेल. दुसरा शब्द आहे का? ज्याच्या गळ्यामध्ये माळ
माळ.
पंढरपूरला येतात आणि त्याला कळत बरं.
हा, ज्याच्या गळ्यामध्ये माळा.
तुम्ही कधी आईच घातली नाही.
हा नालाय का
काय झाला लय तो त्याच्या गळ्यामध्ये माळे,
माळा?
सदा त्याच्या पोटामध्ये
अहो एवढंच नाही, तुम्हाला हे काही कळणार नाही, तुम्हाला शास्त्र कळणार नाही.
हा नाही नाही.
विचारा विचारा ज्या माऊलीला ज्याच्या कंपाळावरी बुक्का झाकण झुलिया, अ झाकण झुलिया, अ झाकण झुलिया,
हा बुका.
काय काय म्हणतो तो माझ्या
हा
त्याच्या
ज्याच्या ज्याच्या कपाळी बुक्का,
झालं त्याच्या कपाळी बुक्का,
ओ बुका.
सदा त्याला मुक्का घे.
मुक्का घ्यायचा लायकीचा का?
हा मला तरी ती बाई तुझी नात्याने कोण लागती भारत?
झाकण झुले, अ झाकण झुले, मला खरं सांगा, झाकण झुले,
हा अ हा
हा
आता खरं सांगा, हा माणूस काय मुक्का घ्यायचा लायकीचा आहे?
हा मुक्का घ्यायच्या लायक.
अरे खरं सांगा, खरं सांगा,
हा
तुमच्यापेक्षा पैलवान मी तुमच्यामध्ये साऱ्यामध्ये.
काय आला? तू मुक्का घेतो तिथं आला. मला त्या बाईच्या तुझ्या नात्या गोता काय महाराज?
ए तेरी माँ की घुमड़ा तेरी या इधर.
काय झालंय?
काय झालं? अरे तुरे करते का
तू काय मानावर आहे का?
वैना कधी मध्ये? ओके मॅडम बाई, तुम्हाला नाता गोता कळत नाही.
हा. नाही.
तुला या ठिकाणी आलो
आलो.
आलो
हा फॉल्ट
काहीतरी पाळताय, पक्का पाळताय, काहीतरी पक्का पाळताय.
फॉल्ट आहे, पाहून घे, पाहून घे चांगलं.
हा चाल चापडून गेला काय तरी.
नाही नाही ते असं नाही काय
हा
फार नाही ना नाक हा
नाही एक तू ना, मी साखर लावून येईल आज. तू एक तिला चापडून घे.
मग नाका लागलं ना तुला
नाही हा जरा पद्धतशीर, हा पद्धतशीर होऊन दे.
बाई तसं नाही आहे ना बाई.
बाई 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 वरून वरून चांगली आहे, पण तिला जास्त असं लडगू.
हा, काय झालं भाऊ?
हा पद्धतशीर पद्धतशीर. हा हा हा
गाल फॉल्ट असेल बाई.
काय झालं भाऊ?
तुम्ही त्याचं नाही ना
कोण?
कोण आहे आता? मास्तर नाही का?
असं येडे ते आम्ही ठेवेल त्याला कामाला.
हा
बाई असं येडं वाकडं काही बोलू नका कोणाला. देवाचा देवतेचा कार्यक्रम आहे. हो, चांगलं चांगलं कार्यक्रम करा, येडं वाकडं करू नका, नाही ढेकळं आणतील तुम्हाला लोक.
हा करा. ढेकळा नाही भाऊ सध्या.
एक करा बाई, मला खरं सांगा, तुमच्यामध्ये आणि याच्यामध्ये काहीतरी फरक वाटतो मला.
काय? हा कस
त्याला माहिती आहे.
कस भाऊ?
बाई मला खरं सांगा, तो कसा तुम्ही कशा आहे का नाही?
हा हा बरोबर.
तुमच्या त्याचं नातं जमन का?
कसं जमन?
मला खरं सांगा, तो छत्तीस, तो अडतीसचा, तुम्ही पंचवीसच्या.
हा पंचवीसच्या.
मला खरं सांगा बाई, मी वीसचा आहे.
हा
बाई तुम्हाला हे नाही पटलं?
हा नाही ना,
बाई तुम्हाला वीसचं नाही पटत?
पटत नाही.
या खरा माय बापाची सोड माहिती तुम्हाला आवड वाटलं ना?
हा अवघड वाटलं.
तुम्हाला नातं गोतं कळत?
नाही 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 ना.
हा, तुमचं लग्न तर होईल नाही ना? तुम्ही खवारी आहे ना? आणि मी बी खवाराच आहे.
हा मग भाऊ काय
मग एक करा, तेल घाले टाका दे. बाई एक करा, तुम्हाला नातं गोत काही कळत नाही?
हा काय? नाही,
कळत. तुम्हाला या देवाला सोडलेलं आहे.
सोडलेलं आहे.
मला खरं सांगा, तुम्हाला देवाला कसं सोडलेलं आहे?
हा सांगायला पाहिजे.
हा,
आई बाप काय
नाही, मला खरं सांग, हिच्या आई बाप जगत नव्हते काय? टोले खावाच्या नावानं मागं जातो, मध्ये शणपळ आणून देतो काही. बाई तुम्ही एक करा, तुम्हाला माझ्या खूप फुल जाणूस आहे, जो आला त्याला झोडपून घ्यायचो, मागं पुढे पाहायचंच नाही.
काय काय? हा झडपून घ्यायचं, पाहायचंच नाही.
आणि जर कधी नाही पटलं तुम्हाला, वरून दोन गाठा मारायच्या आणि खाली पटरी आणायची.
हा बरोबर. अशा घ्या भाऊ.
बाई तुम्हाला नातं वाटत कळत नाही, तुम्हाला या देवाला सोडलेलं.
काय झालं भाऊ? कळत नाही. सोडलेलं भाऊ.
मला खरं सांगा बाई, तुम्हाला या देवाला सोडलं कसं?
हा सांगायला पाहिजे तुम्हाला.